नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. आज उमरगा येथे उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ऊसाची अडचण पाहून मांजरा परिवारातील 21 साखर कारखाना यांचे गेटेकेन कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख यांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष धाराशिव जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा युवा नेते अश्लेष भैया शिवाजीराव मोरे हे होते. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणातून भैयांनी सांगितले की यापुढे तळागाळातील सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. यावर्षीपासून कायम सर्व गावातील शेतकऱ्यांचे ऊस घेऊन जाऊ. तसेच अमित भैयांच्या मार्गदर्शनाखाली कायम उमरगा लोहारा तालुक्यातील जनतेच्या अडचणी सोडवू अशी ग्वाही दिली. यावेळी उमरगा नगर परिषदेचे माजी नगरसेवक M.O. Patil साहेब, माजी नगरसेवक विजय वाघमारे, सेवादल तालुका अध्यक्ष राजू तोरकडे, ॲडव्होकेट अक्षय तोतला, प्राचार्य अस्वले सर, नितीन होळे सर, सतीश जाधव, शेती अधिकारी श्री करपे, श्री चंद्रकांत साखरे, श्री ज्ञानेश्वर पाटील, अभिषेक औरादे, नानाराव भोसले, जेके कुरवाडी गावचे सरपंच श्री अमर सूर्यवंशी, श्री SP Inamdar, Shri Dada Gaikwad, Shri Prakash Chavan, Ashlesh भैया मोरे, मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री विशाल कानेकर, श्री विजय मोरे, प्राध्यापक अजय कांबळे सर, नितीन कोराळे, बालाजी पाटील, गणेश पाटील, नितीन राठोड, प्रकाश चव्हाण, ॲडव्होकेट इरफान जमादार, श्री सोहेल इनामदार, अरविंद पाटील, श्री अमित रेड्डी, प्रत्येक गावातून आलेले सर्व शेतकरी वर्ग व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.